हजारो नयनांच्या साक्षीने सव्वीस नवदाम्पत्यांच्या रेशीमगाठी. सोलापूर स्व विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे बुधवारी सोलापुरात सव्वीस जोडप्यांचा मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा लिंगराज वल्याळ मैदानावर अत्यंत उत्साहात पार पडला. प्रमुख उपस्थिती. या सोहळ्यास पालकमंत्री जयकुमार गोरे आणि संयोजक आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे आदी मान्यवर उपस्थित होते. हा प्रतिष्ठानचा दुसरा सामुदायिक विवाह सोहळा होता. सोहळ्याची वैशिष्ट्ये. गोरज मुहूर्तावर सायंकाळी पाच पूर्णांक बेचाळीस शतांश वाजता विवाहविधी झाले. विधी पारंपरिक मंत्रोच्चारात झाले आणि अक्षता पडताच ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी झाली. विवाहपूर्व सजलेल्या बग्गीतून शहरातून वरवधूंची थाटात वरात काढण्यात आली. प्रतिष्ठानतर्फे नवदाम्पत्यांना मणी मंगळसूत्र, शालू, जोधपुरी कपडे यासह कपाट, स्टीलची पाण्याची टाकी आणि अन्य संसारोपयोगी साहित्य भेट देण्यात आले. सोहळास्थळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सुग्रास भोजनाचा बेत वऱ्हाडी मंडळींनी अनुभवला. नियोजनाचे कौतुक झाले. तसेच ख्यातनाम कलाकार मल्लीनाथ जमखंडी यांनी साकारलेली रांगोळी लक्षवेधी ठरली. पद्मश्री संगीत विद्यालय प्रस्तुत सूर तेची छेडिता या सुमधुर संगीत कार्यक्रमाची जोड सोहळ्यास मिळाली. अयोध्या संकल्पपूर्तीचा आनंद. अयोध्या येथील श्रीराम मंदिरावरील भगव्या ध्वजाप्रमाणेच कोविदार वृक्ष आणि अंशी प्रतिमा असलेला भगवा ध्वज आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते नवविवाहित जोडप्यांना त्यांच्या घरावर लावण्याकरिता भेट देण्यात आला.
पुढे जावा आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद देवेंद्र कोठेंसोबत, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांसोबत राहावे, अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळेजण या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिला, आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आपल्या सगळ्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि देवेंद्र, आपण मला या सोहळ्यासाठी आमंत्रित केलं आणि या ऐतिहासिक सोहळ्याचा एक सदस्य म्हणून या ठिकाणी येण्याची संधी निर्माण करून दिली, आपल्यालाही मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद.